साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग 10. याआधी 9 भाग पोस्ट केलेले आहेत, तर प्लीज आधी ते वाचा, त्यानंतर हा भाग वाचा, म्हणजे तुम्हाला कथा लक्षात येईल. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. May I come in sir? कृतिकाने आत येण्याची परमिशन मागितली. तसा तो यस म्हणाला. आज रात्री आपल्याला पार्टीसाठी जायचं आहे. मिस्टर कारखानीस यांनी पेपर्स रेडी केले आहेत. तर ते म्हणाले त्या पेपर्सवर आत्ता साईन करायची की रात्री पार्टीत? ती म्हणाली. तसा त्याने विचार केला. कृतिका, पार्टीमध्ये डील साईन करण्यापेक्षा आत्ताच करू, पेपर्स मागवून घे. तो म्हणाला. तशी ती लगेच बाहेर गेली. त्यानंतर 2 तासाने मिस्टर कारखानीस यांचा PA अग्नेयकडे ते पेपर्स घेऊन आला. अग्नेयने ते सगळे पेपर्स थोड्या वेळ रीड केले. त्यानंतर त्याने साईन केले आणि त्यांच्याकडे दिले. Thank you mister Sahasrabuddhe, असं म्हणून तो PA निघून गेला. संध्याकाळी सूर्यजीत यांचा फोन आला. काहीतरी महत्त्वाचं आहे असं सांगितलं म्हणून अग्नेय ऑफिसवरून लवकर घरी निघून गेला. तो घरी आला तेव्हा अबोली पण कॉलेजवरून आलेली होती. सगळे टेन्शनमध्ये बसलेले होते. अग्नेयला कळालं नाही काय झालं आहे. काय झालं काका? तुम्ही मला अचानक का बोलावून घेतलं? त्याने विचारलं. प्रमिला तर रडायला लागल्या होत्या. ते बघून त्याला थोडं टेन्शन आलं. आता काय झालं आहे काकू? प्रॉब्लेम काय झाला आहे? कोणी काही सांगाल का? कोणी काही बोलत नाही म्हणून त्याने परत विचारलं. रणजित आणि सूर्यजित टेन्शनमध्येच बसलेले होते. अग्नेय, गौरव कालपासून गायब आहे. त्याचा फोन लागत नाही आहे. तो जिथे फिरायला गेला होता ते त्याच्याच मित्राचं फार्म हाऊस होतं. तिथून त्याचे सगळे मित्र गायब आहे. तिथल्या एका नोकराने फोन करून त्या मित्राच्या वडिलांना कळवलं. त्याच्या वडिलांनी सगळ्या मुलांच्या घरी कळवलं आहे की सगळे मुलं गायब आहे. त्यांच्या बॅग वगैरे सगळ्या तिथेच फार्म हाऊसवर आहेत, फक्त मुलं नाही आहेत. 2 दिवस झाले ते परतले नाही म्हणून त्यांनी घाबरून त्यांनी कळवलं. रंजना म्हणाल्या. तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी बघतो, तो म्हणाला.
गौरवला खूप डोक्यावर बसवलं ना, आपली चूक आहे ही. लहान लहान म्हणून त्याचे सगळे हट्ट पूर्ण केले आणि आता तो असा आपल्याला त्रास देत आहे. एकदा घरी येऊ दे, चांगला हाताखालून काढतो. काय गरज होती इतक्या लांब फिरायला जायची? काही झालं असेल तर काय करायचं आपण? सूर्यजित मुलाच्या काळजीने त्यांचा जीव घाबरा होत होता. काका, गौरवला काही झालं नसेल, तुम्ही काळजी करू नका. मी स्वतः जातो आणि बघतो. मी तुम्हाला प्रॉमिस करतो की मी गौरवला सुरक्षित घरी घेऊन येईल. तो त्यांच्या हातावर हात ठेवून म्हणाला. तसा त्यांना धीर आला. अग्ने रूममध्ये आला. त्याच्या मागे अबोली पण आली. अग्नेने रूममध्ये येताच कोणाला तरी फोन केला. हॅलो, गौरवचं लास्ट लोकेशन चेक कर आणि मला सांग, लवकरात लवकर. त्याने लगेच फोन कट केला. अबोली काळजीत होती. अग्नेने परत दुसरा कॉल केला. Hello mister Karkhanis, I am so sorry, मी आज पार्टीला येऊ शकत नाही. घरी इमर्जन्सी आली आहे. आपण नंतर या प्रोजेक्टविषयी मीटिंग घेऊया. खरंच सॉरी, मी आत्ता येऊ शकणार नाही, अग्नेय म्हणाला. अग्नेयने थोडं त्यांच्याशी बोलून फोन कट केला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तुम्ही काळजी करू नका, गौरव लवकरच सापडेल. ती म्हणाली तशी त्याने फक्त मान हलवली. सध्या तो गौरवच्या काळजीत होता. डॅड, मी गौरवला घेऊन येतो, तुम्ही घरातल्यांची काळजी घ्या, अग्नेय रणजित यांना म्हणाला आणि बाहेर निघून गेला. रणजित पण त्याच्या मागे गेले. प्रमिला आणि सूर्यजित टेन्शनमध्ये बसलेले होते. अग्नी, एक मिनिट. रणजित त्याच्या मागे आले तसा तो त्याच्या गाडीजवळ थांबला. अग्नी, 2 दिवसापूर्वी त्या फार्म हाऊसवर त्याच्या मित्राने खूप मोठी पार्टी ठेवली होती. तिथे खूप मुलं मुली आलेले होते. त्यातल्याच कोणीतरी एकाने मुलीवर रेप करून तिला मारलं आहे आणि हा सगळा आरोप या सगळ्या मित्रांवर आला. रात्री दारूच्या नशेत कोणाला काही कळालं नाही, पण ज्यांनी केलं ते पळून गेले. त्या मुलीचा आरोप यांच्यावर आला म्हणून हे सुद्धा पळून गेले. गौरवच्या मित्राच्या वडिलांनी ही माहिती गुपचूप मला सांगितली. त्यांनी स्वतः त्या सगळ्या मित्रांना लपवलं आहे. तू त्याच्या मित्राच्या वडिलांकडे जा, ते तुला त्यांच्यापाशी घेऊन जातील, रणजित हळूच अग्नेयला म्हणाले. तसा तो खूप शॉक झाला. डॅड, तुम्ही घरातल्यांना बघा, मी तिकडे बघतो. अग्नेय पण टेन्शनमध्ये आला. रणजित घरात निघून गेल्यावर तो त्याच्या गाडीत बसून निघून गेला. अग्नेयने गौरवच्या मित्राच्या वडिलांना म्हणजे मिस्टर गोखले यांना फोन केला.
हॅलो मिस्टर गोखले, मी अग्नेय सहस्त्रबुद्धे. गौरव आणि त्याच्या मित्रांना तुम्ही कुठे लपवलं आहे? अग्नेय म्हणाला तसं त्यांनी तिकडून काहीतरी सांगितलं आणि अग्नेय तिकडे निघाला. अरे यार कुमोद, कुठे फसलो आपण? गौरव म्हणाला. भीतीने त्याचा चेहरा पांढरा फटक पडला होता. माहीत नाही यार, कोणी मोनिकावर जबरदस्ती केली आणि तिला मारलं. आपण इतकी ड्रिंक घ्यायला नको होती, कुमोद म्हणाला. संशय तर आपल्यावरच आहे. आपण सगळ्यांना पार्टी करायला बोलवलं होतं. आता हे प्रकरण आपल्याला चांगलंच नडणार आहे, दुसरा मित्र परेश म्हणाला. आपण काही केलं नाही आहे. आपण तर तिला दुसऱ्या दिवशी सकाळी त्या हालतमध्ये बघितलं. कुमुदच्या वडिलांनी तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे, गौरव म्हणाला. अरे पण ती मेली आहे, परेश म्हणाला. नाही, ती जिवंत आहे. मी तिच्या हाताची नस चेक केली होती. जिवंत होती ती, गौरव म्हणाला तसा त्यांना थोडा धीर आला. तितक्यात त्यांना दरवाजा उघडण्याचा आवाज आला. तसे ते घाबरले, पण समोरच्या व्यक्तीला बघून गौरव पळत गेला आणि त्याच्या गळ्यात पडला. दादा, बरं झालं तू आला. प्लीज आम्हाला यातून सोडव. आम्ही काहीच केलं नाही आहे. मोनिकाच्या वडिलांनी आमच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली आहे, तो रडत म्हणाला. अग्नेय काही बोलला नाही. त्याने गौरवला आपल्यापासून लांब केलं. मिस्टर गोखले यांनी त्यांना आपल्याच बंगलोवर लपवलं होतं. मिस्टर गोखले, या बाकीच्यांना त्यांच्या घरी सोडा. पोलिसांना काय सांगायचं आहे ते मी बघतो, अग्नेय म्हणाला. त्या मुलीच्या वडिलांनी यांच्या विरोधात कंप्लेंट केली आहे म्हटल्यावर पोलीस यांना घेऊन जातील, मिस्टर गोखले म्हणाले. मी सांगितलं ना, पोलिसांसोबत मी बोलतो आणि त्या मुलीच्या घरच्यांसोबतसुद्धा मी बोलतो. चल गौरव, असं म्हणून अग्नेय गौरवचा हात पकडून त्याला घेऊन गेला. दादा, आम्ही काहीच केलं नाही. आम्ही तिला सकाळी बघितलं, गौरव म्हणाला. त्याला अग्नेयची भीती वाटायला लागली होती, कारण तो काहीच बोलत नव्हता. रात्री 10 वाजता अग्नेय गौरवला घेऊन घरी आला. त्याला बघून सगळे खुश झाले. प्रमिला यांनी त्याला पटकन जवळ घेतलं. अबोली, जेवण केलं तू? नसेल केलं तर तुला वरती जेवायला घेऊन जा पटकन, तो तिला शांततेत म्हणाला. अग्नेय असं का म्हणाला तिला कळालं नाही. बाकीचेही त्याच्याकडे बघायला लागले. सूर्यजित तर केव्हापासून गौरवकडे रागात बघत होते. मी सगळ्यांसोबतच जेवण करणार आहे, ती म्हणाली.
गौरवच्या टेन्शनमध्ये कोणीच जेवण केलं नव्हतं. तू वरती रूममध्ये जा, मी आपल्या दोघांचं जेवण रूममध्येच घेऊन येतो. जा, तो म्हणाला तरी ती तिथेच उभी होती. रूममध्ये जा अबोली, तो इतका जोरात ओरडला की अबोली घाबरली आणि पळतच रूममध्ये गेली. इकडे गौरवच्या अंगाला सरसरून काटा आला. दादा, मी खरं सांगतो, मी काही केलं नाही दादा. गौरव पुढे काही बोलायच्या आत त्याच्या गालावर साटकन पडली. त्याला पुढच्या 3-4 सटासट पडल्या. सांगितलं होतं मी तुला, हे धंदे बंद कर, सांगितलं होतं ना. अग्नेयने त्याची कॉलर धरून त्याला उभं केलं आणि अजून 3-4 वाजवल्या. रंजना आणि प्रमिला तर घाबरून गेल्या. रणजित आणि सूर्यजित अजिबात अग्नेयला अडवायला मध्ये आले नाही. अग्नी का मारतोय त्याला? सोड, असं काय केलं आहे त्याने? रंजना गौरवला आडव्या झाल्या. मॉम, तू बाजूला हो. आज याच्या या मजामस्तीमुळे आयुष्यभर याला जेलमध्ये जावं लागेल, अग्नेय चिडून म्हणाला. रंजना आणि प्रमिलाला धक्का बसला. काय? असं काय केलं आहे याने? बोल गौरव, यावेळेस प्रमिला यांनी गौरवला रागात विचारलं. काय केलं आहेस? बोल पटकन. त्या त्याच्यासमोर येऊन उभ्या राहिल्या. मॉम, मी काहीच केलं नाही. कोणीतरी मोनिकावर जबरदस्ती केली आणि तिला मारून निघून गेलं. आम्ही सगळ्यांनी ड्रिंक केल्यामुळे आम्हाला काहीच कळालं नाही की तिच्यावर जबरदस्ती कोणी केली. पण तिच्या वडिलांनी आमच्या विरोधात कंप्लेंट केली आहे की आम्ही तिचा रेप केला आहे. गौरव रडत रडत प्रमिला यांचा हात धरून म्हणाला. मॉम, मी घरच्यांची शपथ घेऊन सांगतो, मी काहीच केलं नाही. प्लीज मला वाचव, गौरव रडत म्हणाला. सूर्यजित डोक्यावर हात ठेवून खालीच बसले. या रात्रीच्या पार्ट्या बंद कर असं हजार वेळेस सांगितलं तुला, पण तुझ्या या मेंदूत कधी शिरलं नाही. अग्नेय त्याच्या डोक्याला हात लावून म्हणाला. I am sorry दादा, प्लीज मला या सगळ्यातून बाहेर काढ. इतकं मारूनही गौरव अग्नेयच्याच गळ्यात पडला. त्याला माहीत होतं या सगळ्यातून तोच त्याला सुरक्षित बाहेर काढेल. गौरव, देवाकडे प्रार्थना कर की ती मुलगी वाचली पाहिजे, तरच तुम्ही सगळे वाचाल, अग्नेय म्हणाला तसा गौरव बाजूला झाला. काकू, गौरवला त्याच्या रूममध्ये घेऊन जा, मी कमिशनर सरांना भेटून येतो, असं म्हणून अग्नेय निघून गेला. आता सगळं त्यालाच ठीक करायचं होतं. सूर्यजित यांनी गौरवकडे बघितलं नाही. ते तसेच रागात त्यांच्या रूममध्ये निघून गेले. प्रमिला, काळजी करू नको, अग्नेय करेल सगळं ठीक. चला थोडं थोडं खाऊन घ्या, मी सूर्यजित यांचं जेवण त्यांच्या रूममध्ये पाठवते, रंजना म्हणाल्या. रंजना यांनी नोकराला सांगून सूर्यजित यांना त्यांच्या रूममध्ये जेवण पाठवलं आणि अबोलीला बोलावून आणायला सांगितलं. इकडे अबोलीने खाली झाला तो सगळा प्रकार बघितला.
ती रूममध्ये आली पण दरवाजातून सगळं बघत होती. अग्नेयने गौरवला मारलं तेव्हा तिने घाबरून तोंडावर हात ठेवला. आपल्याला असं चोरून ऐकताना पकडलं तर आपली खेर नाही, म्हणून तिने पटकन दरवाजा बंद केला आणि बेडवर येऊन बसली. हा अग्नेय तर खरंच आग आहे. कसल्या वाजवल्या गौरवच्या. इकडे माझ्या कानातून वाफ निघाली. ओ my God, या मिस्टर सहस्त्रबुद्धेला तर मी खूपच हलक्यात घेत होते. अबोली, बरं झालं तू लग्नाचा बदला घेतला नाही, नाहीतर हा तुला कुठे पुरून येईल कोणाला कळणार पण नाही. मी उद्याच मॉम डॅडकडे जाते. मला नाही राहायचं याच्यासोबत. डॅडा, ती घाबरून बडबड करत होती. तितक्यात तिच्या रूमचा दरवाजा कोणीतरी वाजवला. हा सहस्त्रबुद्धे आला की काय, ती घाबरून गेली. मॅडम, तुम्हाला जेवायला बोलवलं आहे. बाहेर नोकराचा आवाज आला तशी ती थोडी रिलॅक्स झाली. हो येते, तिने आतून उत्तर दिलं. तसा तो नोकर निघून गेला. अबोलीने आपला अवतार ठीक केला आणि ती बाहेर आली. अबोली खाली आली आणि गुपचूप डायनिंग टेबलवर बसली. गौरव तिच्या बाजूला मान खाली घालून बसलेला होता. गौरव, खूप लागलं का? तिने खूपच हळू आवाजात त्याला विचारलं. तसा त्याने चेहरा तिच्याकडे केला. त्याचे दोन्ही गाल टमाट्यासारखे लाल झालेले होते. ओठ पण फाटला होता. खूप दुखत आहे का? ती म्हणाली. खूपच. आ. खूपच हा शब्द बोलताना सुद्धा त्याला त्रास झाला. आता इथून पुढे मित्रांसोबत अशा पार्ट्यांना जाणं बंद कर, नाहीतर एखाद्या दिवशी तुझा दादा तुझ्या तेरावाचं जेवण करायला तुझ्या मित्रांना बोलवेल, ती म्हणाली. तसा तो डोळे फाडून तिच्याकडे बघायला लागला. गौरव, जेवण कर, रणजित म्हणाले तसे ते दोघं जेवायला लागले. रात्री सगळ्यांचं जेवण झालं. गौरव त्याच्या रूममध्ये निघून गेला. रणजित पण झोपायला गेले. आता या तिघीच होत्या. ताई, काय करू या गौरवचं? प्रमिला डोक्यावर हात ठेवून म्हणाल्या. प्रमिला, लहान आहे तो, पण इथून पुढे व्यवस्थित वागेल, रंजना प्रमिला यांच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाल्या. अबोली तिथेच होती, त्यांच्याजवळ बसलेली होती. गौरव निर्दोष आहे याची खात्री आहे मला, पण ते सिद्ध करण्यासाठी अग्नीला किती काय काय करावं लागेल. बिना जेवणाचा तो गौरवला वाचवण्यासाठी इकडे तिकडे फिरत आहे. त्याने गौरवला मारलं ते योग्यच केलं. याआधीच त्याला मारलं असतं ना तर त्याने हा उद्योगच केला नसता. नुसता जीवाला घोर लावून ठेवला आहे याने, प्रमिला डोळे पुसत म्हणाल्या. आजचा भाग इथंच संपवते. भेटूया लवकरच पुढच्या भागात.